Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी फ्रेश आहे, मस्त सकाळी सकाळी फ्रेश झाली आहे आणि आज आहे भाऊबीज. तर आज मला लवकर उठून दिलं आहे, म्हणजे तशी मला पण लवकरच जाग आली रोजच्याप्रमाणे, पण मला लवकर उठून दिलं आहे कारण भाऊबीजच्या आता सगळ्या माझ्या आत्या वगैरे येतील. तर मला पण लवकर उठून दिलं आहे. मम्मीला पण जायचं आहे आज तिच्या भावाला ओवाळायला, तर ती पण जाणार आहे. आणि आज माझ्या आत्या पण येतील. आणि बाकी म्हणजे मला जवळजवळ चौदा आत्या आहे, सगळ्या माझे माझ्या पप्पांच्या काकांच्या मुली वगैरे धरून अशा चौदा आत्या आहे, तर सगळ्या येतील आज. तर मग माझी म्हणे की लई लेटपर्यंत नको झोपू म्हणे, सगळे येतील. मग मी पण उठले कारण मला पण देवीला ओवाळायचं आहे. तर चला पटपट साडी वगैरे घालून घेते, मस्त रेडी होते आणि भाऊबीज साजरी करते. आणि बाई गेली होती करगुटे आणायला, मला सकाळी सकाळी करगुटे आणायचे होते. काय झालं, मी येताना म्हणजे माझ्या लक्षात बी होतं, आम्ही कोपरगावातूनच आलो, मी बघितले पण मला इतका कंटाळा आला होता कारण रांगोळी काढून काढून माझे इतके पाय दुखते आहे की मला गाडीवरून उतरायचा कंटाळा आला, म्हणून मी करगुटेच आणले नाही. आणि संध्याकाळी पण डायरेक्ट आठ वाजता म्हणले मम्मीला का मला करगुटे मी आणलेलेच नाही, तर मग आता पोहेगावला पण जाऊ शकत नाही एवढ्या रात्री. मग बाई म्हणे जाऊ दे म्हणे, त्यांच्या गावात भेटतं वाटतं इथं. मग बाई गेली आज सकाळी सकाळी आणि घेऊन आली. यांना ओवाळायचं, करगुटे बांधायचे आणि याची आंघोळ झाली नाही म्हणून हा असा लाजतोय. या आत्या आले पप्पांना त्यांना ओवाळायला. मस्तपैकी रेडी झाले साडी वगैरे घालून. आता देवीनं आंघोळ करतोय. तो तर इतका खोडीचा आहे ना की बस, ज्या दिवशी म्हणा ना लवकर आवर त्या दिवशी कधीच लवकर आवरणार नाही. आत्ताशी आंघोळीला गेलाय, आता त्याला ओवाळते. आणि माझे भाऊ ही काकांची मुलं, त्यांना पण ओवाळायला जायचे. व्हिडिओग्राफर पप्पाला केलं होतं मी.
पलमान राहील.
सांगा बाबा फोन करून मला. लेट पाणी.
हे दोघं चालले, पप्पा चालले त्यांच्या सासूरवाडीला त्यांच्या बायकोला सोडवायला आणि फोटो काढून घेते. दोघं जण पाहिजे ना मॅचिंग मॅचिंग आहे. मम्मी चालली आता तिच्या माहेरी भाऊ. आता काय दोन चार दिवस येत नाही बाई. पाही ना सुद्धा हो. पाही ना विधी
पाहिलं ना ग, पप्पा येऊ राहिले.
इतकी फॉर्म मध्ये ना आता ती का बस. आता मम्मी येतोय किती दिवस सुट्टी?
दोन दिवस.
दोनचे चार बी होऊ शकते,
सांगता नाही येत तिथे गेल्यावर, पण दोन दिवस.
ठीक आहे, घे माय जीवावर माझ्या कर.
नको नको, तुझ्यासाठी तर यायचंय नाही तर काय
हा
तू जर अं, जास्त दिवस, किती दिवस राहणार आहे?
मी काय लगेच परवा थोडी जाणार आहे, मी आहे अजून.
हा पण मग दोनच दिवस, कारण आमच्या गाईंसाठी बी यावंच लागत आहे.
बर हा मग गाईसाठी यावं लागत, मा काही नाही.
बाय दीदी.
बाय बाय. चाल भाऊ, आपलं घेऊ, आपला भाऊबीज घेऊ करून. मी चालले माझ्या काकांच्या मुलांना ओवाळायला आणि या पोरांनी उशीर केला त्याच्यामुळे त्यांना बी ओवाळायला उशीर झालाय. पण चला शूटला पाकूड आले. बॅकग्राऊंडची थोडी कमतरता आहे आमच्याकडे, त्याच्यामुळे आम्ही इकडे कोंड्याजवळ आलोय. फोटोग्राफर शुभम के साथ, बाकीचे एवढे सगळे.
ए व्हिडिओ हे
असू दे ना. चला, अशा प्रकारे आमचं दिवाळीचं सेलिब्रेशन नाही, भाऊबीजीचं सेलिब्रेशन झालेलं आहे, फोटोशूट झालेलं आहे.
आमचे दोन नमुने अजून त्यांचे ते तिकडचे, आता ते उद्या येतील.
हो, अजून दोन नमुने यायचे, जेवढे होते तेवढ्यांसोबत झालेले. या कानातल्यांनी माझे कान इतके दुखते ना, म्हणजे ह्या कानात पटकन जातं आणि ह्या कानात जातच नाही. त्याचं ना त्याचं हे जे जरा जास्त जाड आहे ना, त्याच्यामुळे ते कानातच जात नाही. मग ते जरा फिरून फिरून घालावं लागतं, पण काढल्यावर इतकं दुखतं ना, डायरेक्ट रक्तच काढतो, इतकं डेंजर दुखतंय. पाहुणे कामाला लावले आणि इथं सगळे पाहुणेच काम करते आता.
सगळे पाहुण्यांनी एकमेकाला.
तू पण पाहुणीच आहे.
त्याच्यात काय त्या पात्र्यात?
मी पण पाहुणीच.
त्या पात्र्यात काय वरच?
या मोठ्या आत्या आहे, या लहान आत्या आहे, मी तर सगळ्यांना माहीतच आहे. आणि बहीण ही माझ्या छोट्या आत्याची मुलगी, छोटीशी, छोट्या आत्याची एकदम जाडजूड मुलगी
छोट्या आत्याची मोठी मुलगी. पहिलवान.
आणि याच्यात डाळ आहे फक्त, भाजी कुठे?
संजना.
बऱ्याच लोकांनी आमच्या प्री वेडिंगमध्ये हिला बघितलेलं असणार आहे.
कोणी विचारलं नाही कमेंट मध्ये ही कोण आहे.
लहान वाटली असं ग लोकांना, असं वाटलं असं लईच लहान पोरगी शाळेत जात असन. आत्या आणि त्यांचे भाऊ बीज चालू आहे, पण आत्याचे दोन्ही भाऊ नाही सध्या इथं. येतील ते दुपारी. आता इथं मोबाईल पाहायला आली का तू?
तू फक्त ब्लॉग शूट करती तेवढाच, तू दुसऱ्यांशी बोलती, त्याच्या आधी तू पण रील्सच बघत होती.
वय सगळे रील्स पाहत होते, मला रील्सचा एवढा नाद नाहीये.
तू इथे आहे म्हणून घरी नसेल बघत.
नाही, इथं पण नाही पाहत मी, कारण माझा बॅलन्स संपून जातो.
मी तुला हॉटस्पॉट देते, तू पण पाय आणि मला पण पाहू दे.
काही नेट नाही ना पण एवढं पाहायचं.
पाहावं लागतं, नाही तर ऑफ ट्रेंड होऊन जातं माणूस.
हो ना, लई हिनं जर रील पाहिले नाही एक तास तर ही जगाच्या किती पाठीमागे राहील.
जग पुढं निघून जाईल.
जग किती पुढं चाललंय लगेच.
मग
तू किती मागे राहिली आता, दोन मिनिटं रील बंद केलाय तरी.
मी आणि सुनी आणि सुनील दाजी आम्ही चोवीस तास रील बघू शकतो आणि एकमेकाला सेंड पण करतो तेवढेच.
माहिती जगाच्या मागे राहिले तर कसं व्हायचं तुमचं?
मग
तुम्ही एक नंबर पाहिजे, जग मागे राहिलं पाहिजे.
ट्रेंड फॉलो केले पाहिजे.
नाही नाही, तुम्ही एक नंबर पाहिजे, जग मागे राहिलं तरी चालेल.
आम्ही एक नंबर आहेच आणि राहणारच.
हा, सगळ्यांच्या पुढं पुढच्या लाईनीत तुम्हीच आहे एकदम
आमच्यापासूनच लाईन सुरू होती.
हुशार लोक.
तास नाही ऍडजस्ट त्याला.
आम्ही दोघी एकत्र बसतोय, ह्या दोघी एकत्र बसतोय, कारण भांडे घासायचा कंटाळा आहे आम्हाला सगळ्यांना.
हे बाई सगळे मिळून
पैसा वाटप चालू आहे इथं. म्हणजे सुट्टे याचे त्याला द्यायचे, त्याचे त्याला द्यायचे, असं सुट्टे पैसे. आणि आमचे म्हणजे आमचे इथं जास्त आमचे भाऊ म्हणजे म्हणजे आमचे सगळे जास्त चुलते वगैरे ना. आता आत्यांचे आत्या त्यांचे पाच चुलते, तर मग त्यांना सगळीकडे जावं लागतं ना. मग त्यांना एवढा सगळा राडा न्यावा लागतो करगोट्यांचं, म्हणजे करगुटे वगैरे एवढं सगळीकडे जावं लागतं. म्हणजे सात आठ ठिकाणी त्यांना जावं लागतं. तसं मला फक्त दोन तीन ठिकाणी जावं लागतं, दोनच.
ते मोठ्याची टाकले त्याच्यात नको टाकू ना सेपरेट
हे मी टोपी घालून का बोलत आहे? आणि आज माझी कॅमेरामॅन आहे संजना.
ते अजून एक चार टाकला का?
संजनाचे जीजू आणि संजना माझं हे काम चोख करू शकतात.
हे माझे ते मांडीवर तुये
मंद संजना.
चार आहे.
जोड जोड चांगला जोड जोड हान तू
Oh no.
हान तू हान त्याला.
काय काय?
अर खाली गेलं ते. यांचं खूप सारं कन्फ्युजन आहे करगोटे वाटपमध्ये.
आठ आहे का?
चला, माझ्या फ्रेंड आलेल्या आहे. माझी घराजवळच एक फ्रेंड राहते. आम्ही पहिलीपासून ते बारावीपर्यंत आम्ही सोबतच होतो. तर त्यांचा फोन आला होता ये की त्या दोघी पण एका ठिकाणी आल्या, जवळच आहे इथं. तर म्हटलं चला मी पण जाते. त्यांचा फोन आला होता म्हणे ये तू नक्की. आता चालले, बघते शूट करते की नाही तिथं, तुम्हाला दाखवते. माझ्या मैत्रिणी आम्ही बारावीपर्यंत सोबत होतो आणि आमची खासियत काय माहिती ना, प्रत्येकीच्या जेव्हा पित्र असायचे ना आम्ही पित्र जेवायला जायचो सगळ्यांच्या घरी. लई अडेचाळे गेलेले आम्ही लहानपणी. चला बाय बाय Bye, भेटू परत आता.
Bye bye.
काकांनी मला ही साडी गिफ्ट केली आहे, ही एक आत्यांना गिफ्ट केली आहे आणि ही मोठ्या आत्यांना गिफ्ट केली आहे. आम्ही दोघी जेवण करतोय. संजना शेजारी बड्डे आमच्या शेजारी, तर सगळ्यांना आमंत्रण होतं. तर बाकीचे गेले कारण त्यांनी लईच आग्रह केला, मग गेले नाही. तर आजचा आमचा प्लॅन होता की बाहेर हॉटेलला जेवायला जायचं, एवढे सगळे आलो होतो एकत्र तर बाहेर जायचं, पण त्यांनी लईच आग्रह केला, मग ते गेले तिकडं. आता आम्ही खातोय वरण भात, आम्ही नाही गेलो.